सुप्रभात सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात होत आहे आमच्या गावच्या ग्रामदेवता श्री चंडिका देवीच्या मंदिरापासून. तर तिथे आम्ही दर्शन घेतो आहोत. तर चला आमच्यासोबत. आम्ही आता पहिलं दर्शन घेतो आणि तुम्हाला आधी मंदिर पण दाखवते. आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवलेले आहेत, तर पुन्हा एकदा आपण बघूया. चला. तर आम्ही ह्या रस्त्याने आलो आणि वाटेतच तुम्हाला ही शाळा लागेल. शाळा आहे इथे आणि हे आमचं गावचं ग्रामदैवत आहे श्री Chandika devi मंदिर Ladghar. हे बघा, हे गेट आणि हे प्रवेशद्वार आहे. तर आता इथून आता आपल्याला आज जायचं आहे. तर मी पुन्हा एकदा गाडीवर बसते. ऊन भरपूर झालं आहे, 12 वाजून गेलेत ना आम्ही निघालो आहे. तर पहिला आधी आज आम्ही दर्शन घेतो आमच्या ग्रामदेवतेचं. त्याच्यानंतर पुढे पुढे जसं आता आम्ही फिरू तुम्हाला ते बघायला मिळेल. चला.
दगड मारा ए बाजूला बरे दगड फेकते डोक्यात.
पाया बिया ते पडलं लागेल हा स्वतःवरती तू बघ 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 स्वतःलाच मार.
सानू सानू चल आम्ही जातो तुला इथे ठेवून. मंकी आला.
अरे बापरे.
चला आम्ही जातो पटपट.
हे बाई नको बाई, हे बाई असं नको.
कुठे राहिले?
येत.
या लवकर.
दगड आहे ना धावायचं ना असं ना ग. बघ बघ तुला बोलू जाऊ नको, हात पकड, हात पकड पप्पाच्या.
चला.
ए देव बाप्पा या.
Chandika
Shanu ये.
लिहिलं पाहिजे त्याच्यावर, देवळात दर्शनाला येणाऱ्या भाविकांचे सात्विक पोशाख असणे बंधनकारक. म्हणजे शॉर्ट्स वगैरे हे असं काय नाही, म्हणजे नॉर्मल ड्रेस पाहिजे ते.
हे बरोबरच आहे ना, आता सगळीकडे तसंच पाहिजे.
पण लोक असं नाही करत, हे कसं गावातलं ग्रामदैवत आहे म्हणून करतात. या.
चला शानू.
देवीची ओटी कशी करावी? हे बघ देवाकडे कुंकुमार्चन करण्याचे महत्व. चंडिका देवी. त्या देवीला म्हणजे जास्त आहे ना, वरती बघा ना, त्याच्यावर मुलगी पकडली आहे. आता कावा गावा.
जा पाया पड.
टोपी घाल. पाय पड परत, पाय पड.
शानू पाय कशी पडते दाखव मला.
दाखव कशी पडते पाय.
शानू कशी पाय पडते आमची?
टोपी घाल. हां हां.
व्हेरी गुड. आता पाया पड.
पाय पाय पडून दाखव.
म्हणजे बाप्पा पाया पड.
जय बाप्पाच्या कर, पाय पड. डोकं टेक, डोकं टेक.
टोपी घातली ना, डोकं कशी टेकणार?
झोप.
शानू चला चला, गेट बंद करायचे आपल्याला. ए शानू गेट बंद करते हा. चला.
नाही, तिला खेळू दे इथे, आपण जाऊया. येऊ दे मंकीला.
हो चला, आम्ही जातो, तू इथेच एकटी खेळ. हा हा मम्मी पळू नको, पळू नको.
हे हॉटेल, हॉटेल वक्रतुंड. नाश्ता चहा ऑर्डर दिली तर जेवण, ऑर्डर दिली तर जेवण. हा या. हा बा लाडघरचा स्टॉप याच्यात.
अरे सिग्नल दा.
तर आता आम्ही दुसऱ्या रस्त्याने, म्हणजे दुसरा रूट जो आहे Ladghar गावातला, त्या रस्त्याने निघतो आहे. तर त्याआधी आपल्याला Burondi गावसुद्धा लागेल, तर थोडं पेट्रोलसुद्धा भरायचं आहे गाडीमध्ये, मग सरळ जाऊ पुढे. चला. आता बुरोंडीच्या आधी पहिलं आता हे आपलं वेळेश्वर देवस्थान आहे, तामस तीर्थ, ते तिथे आलोय. इथे आता पाया पडणार नाही, मग इथून पुढे जाणार आहोत बुरोंडीत. चला.
इथून नाही, इथून नाही, इकडे इकडे इकडे. चप्पल काढ, इथेच काढायला सांग. दे बाप्पा. हा, दे बाप्पा.
अच्छा, हा गेट बंद इथे ठेवला, तिथून आहे का?
हा.
हा, मी इथे बसते, तुम्ही जाऊन या.
तू बस, चल शानी.
आता आम्ही इथून बीचवर जातोय, मग सानूचं एकटी बसून काय करणार? ये.
काढ, चल चला. धावायचं नाही बाबू.
लॉकच लावलंय. श्री स्वामी समर्थ. मंदिराच्या आत गेलो होतो तर दरवाजा बंद होता, काय दर्शन व्यवस्थित झालं नाही. हे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कसं कसं
चांगलं करा बुद्धी द्या.
चांगली बुद्धी द्या बोलली तू.
पाच जण डायलॉग बोल.
आणि हनु मामा.
होते ना.
हा चला या.
ये. कन्नू मामा.
आता आता आपण बुरोंडीला चाललोय ना. तर बुरोंडीत आलोय. तिथे विचारून घे ना कुठे आहे पेट्रोलचं, कुठे आहे ते विचारतो ना. हे जिल्हा परिषद केंद्रशाळा Burondi. आणि हे तुम्हाला समोर दिसत असं सुंदर असं Durga devi मंदिर आहे. आणि हा रस्ता सरळ गेला वरती Kolthare आणि आपल्या परशुराम भूमी आहे, पुढे दाभोळ जेटी, दाभोळचं स्वयंभू चंडिकामध्ये जिथे आता आम्ही चाललो आहोत तोच हा रस्ता. तर वाटेत आपल्याला Durga devi चं मंदिर दिसेल, तर तिथे थांबून दर्शन घेऊया.
जेवायला काय?
आता जेवणासाठी आम्ही तिथे सांगून ठेवलं होतं, राण्यांचं घर आहे, तर तिथे आता जेवतोय. 2:30 वाजायला आलेली आहे. तर चला, हा रस्ता किती छान वाटतोय ना.
तो हळूहळू येतोय ना. चला.
मग काय करायचं आपण जायचं ना.
आता आपल्याला माहिती आहे का, आपण तर पहिल्यांदाच आलो ना. काय नाही, राऊंडला काय नको करू. ओरडणार ते राऊंडला.
गाडी आणायची डायरेक्ट वरती गाडी आली असती.
नाही, रस्ता नाही काय.
आता आम्ही येताना जाऊन खाऊन घेऊ.
तेच वरती चढेपर्यंत नाकी नऊ आला आता. <laughs> रस्ता होता तो आत्ता बघितला. जेवणासाठी हॉटेल शोधत होतं, तर एकाने आम्हाला इथे सजेस्ट केलं. बुरोंडीमध्येच आहे, Durga devi मंदिराच्या थोडंसं पुढे आहे. तर त्यांचं स्वतःचं हॉटेल देखील आहे. तर आता त्यांच्या घरी आलो होतो आम्ही जेवायला. दुपारचे 2:45 झाले आहेत. तर तुम्हाला मी त्यांचं बोर्डसुद्धा दाखवते काय आहे ते, आणि घरसुद्धा दाखवते. चला.
शानू
मग पापड खाते.
ते बघ.
छान ना, मस्त मस्त एकदम.
बसा ना.
<laughs> केळीच्या पानात खूप छान,
हो.
अगं एक तरी खा ना.
बस.
मस्त मस्त. बस तिकडे.
तुम्ही येता इकडे, इथे बसताय जमेल?
ते फायदा बसतो तिघात
चालेल.
बसा ना.
चौघांना आहे.
हा.
बस.
सरकून घेऊ पाठ पाठ.
हो चालेल.
शानू पापड. ऐक, मस्त एकदम.
फॅन लावू का?
नको नको, फॅन नको.
ते खाते का भाजी चपाती?
तिला देऊ का?
हे बघा, हे असं इथे आहे.
तिला काय हे दूध भात वगैरे पाहिजे?
नाही, नको, राहू दे. तिने खाल्ली चपाती मग.
पापड, चपाती, भात आणि पापड, डाळ, भाजी मुगाची केली आहे.
दुसरं काय लागणार तिला पाहिजे तर घेऊ का तिला?
सनू खाते तू डाळ भात?
इथे विशाल बसले जेवायला.
दूध भात पाहिजे, दही भात.
छान आहे. आणि असे मतुल्यसारखं आहे. <laughs>
हे.
चल जेवायला स्टार्ट करूया.
लोणचं वगैरे आहे का?
आम्ही इथे आलो आहोत जेवायला. समीर राणे म्हणून राहतात त्यांच्या घरी. तर त्यांचं स्वतःचं हॉटेल देखील आहे. तर कुठे आहे तुमचं हॉटेल?
तामस तीर्थ Karajgav.
तिथे आहे ना. आणि हा त्याचा ॲड्रेस आहे आणि फोन नंबर पण आहे इथे. आणि तुम्ही राहण्याची सोय पण केली आहे तिथे ना?
हो, राहण्याची सोय.
ओके. आणि ऑर्डर दिली तर जेवण आधी ऑर्डर द्यावी लागते ना जेवणासाठी?
नाश्ता जेवण सगळं तिथे.
ओके ओके, ठीक आहे, चालेल. चला, पण आम्हाला आवडलं जेवण छान होतं आणि केळीच्या पानावर वगैरे पंगत खूप छान होते.
हो, जेवण छान होतं. एकदम पारंपरिक पद्धत.
आम्हाला फार आवडलं. आम्ही म्हणजे सजेस्ट करूच नक्की. चला मग, हां, thank you.
okay.
चला आता 3:30 झाले आणि इथून निघालो आम्ही जेवून थेट आता डायरेक्ट दाभोळला. चला तिथे भेटूया आपण.